श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की कधीही कोणत्याही भक्ताला एकटे सोडत नाहीत. पावलोपावली त्या भक्ताच्या बरोबर श्री स्वामी समर्थ हे नेहमीच असतात. स्वामींची भक्ती करत असताना प्रत्येक भक्ताला अनुभव हे नक्कीच येतात, परंतु फरक मात्र एवढा असतो, काही भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार पटकन होतात, तर काही भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार व्हायला उशीर लागत असतो. परंतु स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर एकही भक्त मोकळा अनुभवांचा राहत नाही. प्रत्येक भक्ताला अनुभव हे नक्कीच येतात. फरक तेवढाच आहे की काहींना लवकर अनुभव येतात की काहींना उशिरा अनुभव येतात, परंतु अनुभव हे शंभर टक्के येतच असतात. ज्या लोकांनी श्री स्वामी समर्थांची भक्ती केलेली आहे त्या प्रत्येक स्वामी भक्ताला श्री स्वामी समर्थ चमत्कार करतात हे सांगणं काही नवीन नाही, कारण प्रत्येक स्वामी भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी हे चमत्कार करतच असतात. आज मी जो तुम्हाला स्वामींचा अनुभव सांगणार आहे तो अनुभव देखील खरोखरच खूप सुंदर आहे. आणि आजचा अनुभव एका ताईंचा आहे. त्या ताईंचे नाव हे विद्या पानकर आहे. तर त्या राहणाऱ्या या कामशेत येथील राहणाऱ्या आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी किती सुंदर प्रचिती दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांना हम गया नहीं हम जिंदा है याचे प्रचिती देखील दिलेली आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणत्या प्रकारे चमत्कार दाखवलेला आहे, चला तर मग त्या ताईंच्या शब्दामध्ये मांडूया. ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
अनुभव सांगायचा आहे.
हो, अनुभव सांगायचा आहे मला. मी विद्या पानकर कामशेटमधून बोलते.
कामशेत?
हो.
ते कुठं आलं?
कामशेत लोणावळ्याच्या एक स्टेशन अलीकडे.
अच्छा अच्छा, हां हां.
तर अनुभव म्हणजे मी आता जवळजवळ दीड महिना झाला आहे मी स्वामी सा चरित्र सारामृत करते.
हां हां हां. दीड महिना?
ते हो.
संकल्प केलाय का?
आता माझा हो, संकल्प करून केलाय. म्हणजे मी मंदिरात मठात गेलती. इथे कामशेतमध्ये स्वामी समर्थांचं छोटंसं मठ आहे.
हां हां.
तिथे मठात गेलती. ते मठातून मग असे माझ्या स्वतःचीच इच्छा फुटली की आपण स्वामी चरित्र सारामृत वाचावं म्हणून.
अरे वाह! हां, हां.
हां, पण माझी परिस्थिती अगदी म्हणजे काय म्हणतात ना, एकदम खाली आहे. मी मी माझे मिस्टर आम्ही सुकट बोंबील विकतो वगैरे असं डोक्यावर घेऊन.
अरे, अरे! हां, हां.
तरी पण हां तरी पण मला असं वाटलं की स्वामी चरित्र सारामृत वाचावं म्हणून. आज माझा पाचवा गुरुवार मागच्या गुरुवारी झाला आहे.
हं, हं, हं.
तर मला असा अनुभव सांगायचा आहे की मी पूजा वगैरे मांडली चौथ्या पाचव्या गुरुवारी.
हं.
मला आहे ना, म्हणजे मी जे स्वामी चरित्र स्वामींची पूजा मांडलेली, तर त्या अचानक आहे ना त्याच्यावर असे छोटे छोटे हळदी हळदीचे ना पाऊल उठलेले.
अरे बापरे!
हो, हळदी हळदीने म्हणजे असे भंडाऱ्याचे ना असे छोटेसे पाऊल उठ उमललेले.
हां.
आणि परत मी जे अकरा वेळा तारक मंत्र म्हणते आणि परत अकरा वेळ अकरा वेळ जे स्वामी जप करते, तर ते शेंगदाणे घेते ना, ते म्हणजे चुकू नये म्हणून अकरा शेंगदाणे, तर रोज त्यातले आहेत ना, म्हणजे आज तिसरा चौथा दिवस आहे, त्यातले तीन ते चार शेंगदाणे, तीन सॉरी चार नाही तीन शेंगदाणे, म्हणजे दुसऱ्या दिवशी बघते तर तीन शेंगदाणे त्यात कमी असतात ताई.
हं. हं. हां, हां. हां, हां. अरे, अरे, अरे! कसं काय?
काय आता आमच्या घरात चिचुंद्री पण फिरते, पण मी काय म्हणते चिचुंद्री जरी फिरली तरी पण मग ती खाणार तर मग सगळीच खाईल ना,
हं. हो ना, हो ना.
सगळेच खाईल ना, पण ते सगळे खात नाही. फक्त आज मला तिसरा चौथा दिवस मला तेच अनुभव येत आहेत की तीन तीन शेंगदाणे त्यातले गायब होतात.
आणि तुम्ही ठेवता कुठे?
मी असं म्हण आ
ठेवता कुठे म्हणजे कॅरी बॅगमध्ये बांधून ठेवता का असेच?
नाही नाही, असे छोटे छोटे दोन वाटे आहेत.
हां.
ह्या वाटीतलं समजा एक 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 माळ संपली का मग ह्या वाटीत एक शेंगदाणा टाकायचं, दुसरी माळ संपली की ते असं, तर त्या दोन छोटे छोटे वाटे ना मी त्या चौरंगावरच ठेवते.
हं. अच्छा, अच्छा. पूजा मांडली तिथेच. हां, हां.
पूजा मांडलेली तिथे मी आठ दिवस काही ती पूजा उचलत नाही, फक्त मग दर गुरुवारी आहे ना मग परत स्वामी समर्थांचं म्हणजे पंचामृतने आंघोळ वगैरे घालून परत पूजा मांडून परत मनोभावे पूजा करते. पण मला आता असे अनुभव येत आहेत की त्यातले तीन शेंगदाणे रोज हे होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काल आहे ना मला स्वप्नात आहे ना, म्हणजे पहाटे ब्रह्ममुहूर्तावरच स्वप्न पडलेलं की पूर्ण असे पाऊल आहेत ना, कुंकुवाचे पाऊल असे माझ्या समोर असे दिसलेले आहेत, अशा म्हणजे स्वामी समर्थांच्या इकडे जाताना पाऊल हॉलमधून हॉलमधून नाही बेडरूममध्येच मी पूजा मांडलेली, बेडरूमच्याच मध्ये असे कुंकुवाचे मोठे मोठे जसे पुरुषाचे पाय असतात ना तसे पाय मला स्वप्नात दिसलेले.
हां, हां. हं. हां. हां, हां. अरे बापरे! म्हणजे स्वामी हॉलमधून बाहेर चाललेत.
नाही, हॉलमधून नाही, हॉलमधून नाही, बेडरूममध्येच, पण जसं बेडरूममधून चौरंगावर येऊन बसतायत असं त्यांचे पाऊल आहे.
मग? अरे वाह! हां, हां, हां. तुम्ही फोटो काढलेत ताई अगोदर जे पाऊल उठलेत त्याचे?
नाही ताई, पण ते पाऊल अजून आहे, मी तुम्हाला फोटो पाठवते त्याचे.
हां, पाठवा ना तुमचा अनुभव शेअर करताना मी फोटो टाकेन म्हणजे सर्वांना दर्शन होईल ना ताई.
हो हो चालेल. पण मग ताई म्हणजे मी काय संकल्पयुक्त केले मान्य आहे, पण माझी परिस्थिती अजून सुधरत नाही हो ताई. म्हणजे असं मला
सुधरल ना ताई. तुम्हाला अनुभव आला ना ताई. आता स्वामींची पावलं तुमच्या घरात उमटली म्हटल्यानंतर स्वामी तुमच्या घरामध्येच आहेत ना ताई. पण आता घरात
पण मी असं सुकट बोंबील पण विकते, मग त्याचं असं वासाने वगैरे काही स्वामींना त्रास वगैरे होते तर का?
आता तुम्ही जिथं पूजा मांडली तिथं थोडीच अ, ठेवलंय ते बाहेर असेल ना?
हो तिथेच ठेवले, तिथेच. आता माझे काय हॉल बेडरूम किचन, म्हणजे हॉल कंबाईन आहे आमचा, पण बेडरूममध्येच असतं, किचनमध्ये सुकट बोंबीलची पाटी असते आणि मी भांडी पण विकते, सुकट बोंबील पण विकते असं म्हणायला.
हां. हं.
पण मग मला असं स्वप्नात असे पाऊल वगैरे रात्री दिसले, मग त्यांचा काय अर्थ असेल ताई? मी याच्याकरता मी तुम्हाला फोन केला.
अहो, पण स्वामींची पावलं तुमच्या घरामध्ये दिसले म्हणजे साक्षात स्वामी तुमच्या घरामध्ये आलेत ताई. आणि त्यांना जर तो प्रॉब्लेम जर होत असता की तुमच्या घरात स्वामी ब्रह्मांड नायक आहे ताई.
श्री स्वामी समर्थ.
त्यांना सर्व काही माहीत आहे आणि जर त्यांना म्हणजे हे माहीत आहे तुमच्या घरामध्ये तुम्ही व्यवसाय काय करता हे त्यांना माहीत आहे आणि जर त्यांना प्रॉब्लेम असता तर ते घरामध्ये आले असते का? तुम्हाला त्यांनी चमत्कार दाखवला असता का ताई?
आणि माझे मिस्टर वगैरे सगळे घरात नॉनव्हेज खातात, मी त्यांना करून पण देते, मी खात नाही. माझी ना आता इच्छाच होईना, कारण आज मी पाच सहा गुरुवार झालेत, मी अजिबात नॉनव्हेजला हात हात लावते, करून देते त्यांना, पण माझी इच्छा होत नाही खायची वगैरे.
हां, हां. पण ताई तुमच्या घरामध्ये पूजा मांडली आहे. मग जोपर्यंत पूजा आहे तोपर्यंत तरी नाही खायचं ना?
नाही, मी इतर दिवशी हो ताई, गुरुवारचं वगैरे नसतं, इतर दिवशी.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां. इतर हां, हां.
हां.
नाही आता मला वाटलं पूजा घरात आहे मांडलेली तुम्ही संकल्प पण केला.
नाही, पूजा तर तशीच असते, आठ दिवस पूजा तशीच असते. कारण मी सकाळी जे उठते ना तर मी एक माळ जपते, संध्याकाळी दहा माळ जपते, स्वामी समर्थांचं तारक मंत्र अकरा वेळेस म्हणते आणि लिखित नामस्मरण आहे ना ते पण एकशे आठ वेळेस त्याच्यावर लिहून काढते.
हं.
म्हणजे अशी माझी सेवा चालली आहे.
हो ना ताई, पण घरामध्ये जो संकल्पयुक्त सेवा असेल ना ताई घरामध्ये चालू तर घरामध्ये मांसाहार करायचा नसतो ताई.
हां.
असे नियम आहेत.
नाही, मांसाहार माझे मिस्टर वगैरे करतात ना ताई, ते लोक तर ऐकत नाही ना. आता जे ऐकत नाही त्यांना काय करणार, पण माझी मला वाटतं ना तर मग मी करून देते, पण माझी इच्छा होत नाही. आणि मी मला जर असे स्वप्न पडतायत म्हटल्यानंतर स्वामी माझ्या बरोबर आहे असं मला वाटतंय.
आहेत, आहेत. हो ना, हो ना. नक्कीच आहेत ताई.
हां, पण माझी परिस्थिती अजून सुधरत नाही हो ताई.
ठीक आहे. हो ना, सुधारेल ना हळूहळू. आता स्वामीच तुमच्या घरामध्ये आलेत ताई, त्यामुळे आता हळूहळू काय असतात प्रारब्धाचे भोग, आपण काय एवढं अंतर्ज्ञानी आहोत का? त्यामुळे आपल्याला नाही एवढं माहिती होत, पण आहेत आता स्वामी आलेत तुमच्या घरी म्हटल्यानंतर हळूहळू सुधारेल.
नाही ना ताई.
आणि स्वामींनाच सांगायचं काय प्रॉब्लेम आहे तो, स्वामींना म्हणायचं की अ, माझ्या घरामध्ये आता मी सेवा वगैरे करते आहे, आता मिस्टर खातात त्याला मी काय करणार, मला माझं कर्म तर केलंच पाहिजे ना, आता ते मागतात म्हटल्यानंतर करून दिलंच पाहिजे.
हो ना ताई.
हां, मग अ, स्वामींना म्हणायचं माझी जी भोळी भक्ती आहे, आता स्वामींनी भक्ती तर तुमची स्वीकार केली ताई, कारण पाऊल उठणं म्हणजे साक्षात स्वामी घरात असणं ताई.
हं.
आणि स्वामींचं कसं आहे की स्वामी म्हणजे म्हणजे आधीच अगोदर इथून पुढे म्हणजे कधीच कोणाला म्हटले नाहीत की तुम्ही हे खा ते खाऊ नका, म्हणजे अजून तरी नाही.
हं.
प्रत्येकाची इच्छा ज्याची त्याची इच्छा आहे. आणि स्वामींचं कसं सेवा भोळी भक्ती यावर स्वामी प्रसन्न होतात.
हं.
आणि तुम्हाला अनुभव देखील खूप छान स्वामींनी दिला आणि इथून पुढे देखील तुमची परिस्थिती देखील स्वामींच्या कृपेने सुधारत जाईल.
चालेल. हो ना, पण ताई कसे माझे मिस्टर काही काम करायला गेले ना तर त्यांचं ते कामच होत नाही, अडचण येते, म्हणजे फार तोंडाशी आलेला घास आहे ना त्यांचा म्हणजे असं होत नाही, असं व्हायला लागलंय तो ताई.
हं. अच्छा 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 हां हां हां. मग तुम्ही सेवा घ्या घ्या ना कुणाकडून तरी, म्हणजे अं, केंद्रामध्ये प्रश्न उत्तरांचा दिवस असतो ना, तिथून बघा ना, अशी म्हणजे आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी किंवा जी बिघडलेली कामं आहेत ती मार्गी लागण्यासाठी तारक मंत्र घरामध्ये म्हणायचा.
हं.
तारक मंत्र पण तारून नेणारा मंत्र आहे.
हो ताई, रोज अकरा वेळेस तारक मंत्र संध्याकाळचं होतच असतं माझ्या. आणि ज्या दिवशी माझ्या घरातले नॉनव्हेज खातात ना त्या दिवशी मी त्यांना तारक मंत्राचं पाणी देत पण नाही प्यायला, मी एकटीच पिते. पण तरी पण मग असं माझ्या म्हणजे हे चाललंय हो, बाकी काही नाही.
घरामध्ये पण शिंपडत जा तारक मंत्राचं पाणी थोडं थोडं, म्हणजे पॉझिटिव्ह शक्ती पण घरामध्ये राहील ना.
बरं चालेल, ठीक आहे.
हम्म, चला ताई, अनुभव शेअर करते मी.
हो हो चालेल, मी तुम्हाला पाठवते फोटो.
हां हां पाठवा. आणि
अगदी छोटे म्हणजे आपल्या बोटाच्या पावला इतके आहे ना, एक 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 म्हणजे असं एक एक ह्याच्यावर अंतरावर एक पाय इथे एक पाय असं असं पडलेले.
हां हां बरं बरं, फोटो काढा तुम्ही, मला शेअर करा. आणि तुमचं नाव काय सांगितलं?
विद्या पानकर.
बरं बरं, हां, मी शेअर करते तुमचा अनुभव. हां.
ताई मी काय म्हणते, तुम्हीच मला काही सेवा दिली तर इथे काय आहे, फक्त मंदिर आहे ना तिथे, तर फक्त आरती वगैरे होते. मग स्वामींसाठी काही सेवा असेल तर मला तुम्हीच दिले तर.
अहो ताई, मला नाही हो एवढं सेवेतील माहिती. मी ना जी लोकांना स्वामी सेवा माहीत नाही ना त्यांनाच फक्त सांगत असते की म्हणजे आता प्रत्येकाला माहीत आहे स्वामींची सेवा म्हणजे काय करायचं असतं, तारक मंत्र म्हणायचा, माळ जप करायची, स्वामी चरित्र सारामृतचे तीन अध्याय वाचायचे, ज्यांना इच्छा.
हो, मी ते यूट्यूबवरचे अनुभव वगैरे ऐकून वाचूनच माझ्या मनात स्वामींबद्दल आलेलं.
हं, हं.
आणि म्हणजे मी लग्नाच्या आधी लहान असताना स्वामी मठात जायची वगैरे, एकदा अशी चार पाच वेळेस मी मंदिरात जायची वगैरे.
हं.
आणि तेव्हा म्हणजे गुरु पौर्णिमा वगैरे असली ना तसं काही स्वामी चरित्र सारामृत वगैरे किंवा म्हणजे गुरुचरित्र वगैरे काय असलं ना तर तेव्हा आमच्या नाशिकला आहे ना सगळेजण असे वाचत बसायचे.
हं. हं.
तर एकदा दोनदा माझ्याकडनं लहानपणी वाचून झालेलं आहे, पण एवढं तोडकं मोडकं.
अरे वाह!
हां, पण त्याच्यानंतर मी कधी स्वामी सेवा केलीच नव्हती. पण आता जसं युट्यूबला वगैरे असं एकदा दोनदा बघितलं स्वामी समर्थांच्या केंद्रात, म्हणजे इथे लग्न झाल्यावर आत्ता लग्न होऊन माझ्या पंचवीस वर्ष झालेत, पण मग आत्ता मी जायला लागली केंद्रामध्ये ना मंदिरात इथे स्वामींच्या, तर तेव्हापासून माझी आपोआप भावना फुटली की आपण स्वामी सेवा केली पाहिजे.
हां. हं, हं.
जी मी लहानपणी करायची ती मला सगळं आता आठवायला लागलं. म्हणून मग तेव्हापासून स्वामी अगदी माझ्या मनात बसले आणि त्यांनीच मला हे म्हणजे सेवा करायला दिलेली असं मी समजते.
हां, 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 हां. नाही आता स्वामींनी तुम्हाला सेवा करण्यासाठी निवडलं ना ताई, मनामध्ये आलं म्हटल्यानंतर.
हो
करतील स्वामी व्यवस्थित. आता काय मला पण नाही एवढं ताई सेवेबद्दल माहिती. तर करा मग संकल्पयुक्त आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी करा मग ताई संकल्प करून सेवा.
हो, पण मग आता पाच गुरुवार झाले, परत मग संकल्प करायचा का?
अ, तुम्ही पहिली सेवा कंप्लीट करा ना ताई मग.
हो, ही ही सेवा मी कंप्लीट करणार.
हां.
आणि मग
आणि तुम्ही हा संकल्प केलाच असेल ना तुम्हाला जे काय पाहिजे आहे त्याच्यासाठी?
हो, केला होता, संकल्प करूनच केलेली मी हे.
हां, मग ही सेवा पूर्ण केल्यानंतर आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी किंवा अडचणी येऊ नयेत, केलेलं काम मार्गी लागावं यासाठी सेवा चालू करा.
चालेल, ठीक आहे.
हां, चला ताई.
आता पाच गुरुवार तर झाले, याच्या पुढचे अजून पाच सहा गुरुवार स्वामींनी माझे पाय पूर्ण खंडित न होता पूर्ण करून घ्यावे माझ्याकडनं सेवा, हीच इच्छा.
हां. हां, हां, हां. तशीच प्रार्थना करायची ताई, अडचणी येऊ देऊ नका म्हणून स्वामींना प्रार्थना करायची.
हो, चालेल चालेल, ठीक आहे.
हां, हां. चला ठेवू मी?
पाठवते मी. हो, ठेवा, चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंच्या आयुष्यामध्ये केलेल्या सेवेचं फळ स्वामींनी साक्षात घरात येऊन दिलं. मित्र आणि मैत्रिणींनो, बघा काही मनामध्ये असे खूप वेगवेगळे प्रश्न निर्माण होत असतात, परंतु जर ईश्वराला हे जर मनामध्ये नसेल तर स्वामींनी त्यांच्या घरामध्ये स्वतः गेले असते का? त्याचबरोबर गेल्याची देखील खूण म्हणजे स्वामींची पावलं घरामध्ये त्यांच्या देवघरापर्यंत दिसतायत. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच खूप सुंदर स्वामींचा आलेला अनुभव या विद्या पानकर या ताईंचा आहे आणि त्याचबरोबर सर्वांच्या त्या झालेल्या चमत्काराचं दर्शन व्हावं यासाठी देखील फोटो शेअर केलेला आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खूपच सुंदर या ताईंचा अनुभव होता. म्हणजेच कधीही भोळ्या मनाने केलेली भक्ती नेहमीच ईश्वरापर्यंत पोहोचत असते हे या ताईंच्या अनुभवातून समजते.
मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या विद्या पानकर या ताईंचा, कामशेतमध्ये राहणाऱ्या या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे नंबर देते, या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. तुम्ही जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव शेअर करताना तर तेव्हा त्या बदल्यात स्वामी अजूनच सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देतात. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला भक्त आम्ही स्वामींच्या या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. तुम्ही नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.